नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
शासनाने
महाराष्ट्र शासनाने आधारभूत किमतीच्या आधारे जितक्या शेतकऱ्यांची नोंदणी केली आहे त्या शेतकऱ्यांचा सगळ्यांचा मका हा खरेदी करावाच लागेल. नाही केला तर प्रत्येक शेतकऱ्याला हा भाव फरक म्हणून प्रत्येक त्या शेतकऱ्याच्या खात्यावर टाकण्यात यावा. जर तसं नाही झालं तर मी परत शासनाविरुद्ध मी त्याच्यानंतर हे खरेदी केंद्र बंद झाल्यानंतर मी साधारण तीन तारखेला स्वतः कलेक्टर मॅडम यांना भेटून शेतकऱ्यांची आपबीती सांगितली, शेतकऱ्यांना काय व्यथा आहेत ते सांगितल्या, जीव तोडून सांगितलं.
पोलिसांनी.
त्यांनी म्हणे मी काहीतरी प्रयत्न करते. त्यांनी डी डी आरशी संपर्क केला, त्यांनी कृषी अधीक्षक यांच्याशी संपर्क केला आणि मला तात्काळ काहीतरी बुवा याच्यातनं आउटपुट निघेल म्हणून मला थोडी आशा निर्माण झाली. आठ दहा दिवस झाले जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं मला कुठल्याही प्रकारचं लेखी खुलासा किंवा माझं समाधान केलं नाही. मग मी बारा तारखेला परत कलेक्टर मॅडम यांना भेटून की मी जर तुम्ही वीस तारखेपर्यंत माझा मका खरेदी केला नाही किंवा इतर शेतकऱ्यांचा मका खरेदी केला नाही तर मी तुमच्या कलेक्टर कचेरीसमोर मी ते मका आणून टाकणार आहे शासनाचा निषेध म्हणून.
मका. मग
मग आता कालपासनं पोलीस बांधव यांनी असं सांगितलं, या वीस तारखेला दहावीचा पहिलाच पेपर असल्याने काल शिवजयंती होती, आमच्यावर बराच ताण आहे, तर कृपया आम्हाला सहकार्य करा आणि लॉ अँड ऑर्डरचा काही प्रश्न निर्माण होणार नाही त्याच्यासाठी तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन क्युमन क्लब समोर या, आम्ही तुम्हाला पूर्ण सहकार्य करू. म्हणून मी आजच्या दिवस पोलिसांचा
आधार ठेव.
विचार करून मी आज सहकार्य केलेलं आहे. जर त्यांनी दहा दिवसात जर खरेदी परत सुरू नाही केली तर मग मात्र मी आंदोलनाचं तीव्र आंदोलनाचं हत्यार उपसणार आहे.
नाही.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.